नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पाच गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे साठ रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक पाचशे दहा गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे पन्नास रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.